सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये युती न होण्यासाठी रवींद्र चव्हाण जबाबदार आहे असं देखील आपण म्हटलेलं मी जी काय काही दिवसांपासून माहिती घेतली तेव्हा मला असं दिसलं की जे मी काल परवा पण बोललो की युती तुटण्याचं कारण हे वरतून आणि वरतून म्हणजे आम्हाला जी माहिती मिळाली ते फक्त आणि फक्त प्रदेश अध्यक्ष भाजपचे रवींद्र चव्हाण साहेबांमुळे त्यांना काय राग सिंधुदुर्गावर त्यांना आहे मला माहीत नाही रत्नागिरी जर तुम्ही परिस्थिती बघितली तर रत्नागिरीमध्ये राजापूरमध्ये एकादी सीट लांज्यामध्ये एक सीट रत्नागिरीमध्ये चार काय पाच सीट ते पण दोन शिवसेनेत ॲडजस्ट झा जा, ॲडजस्ट झाल्या चिपळूणमध्ये पण तशीच परिस्थिती आहे सगळीकडे तशी परिस्थिती आहे मग आमच्या सिंधुदुर्गावर राग का आम्ही तर मालवणमध्ये दहा द्यायला तयार होतो सावंतवाडीमध्ये केसरकर साहेब फिफ्टी फिफ्टी आम्ही सगळे फिफ्टी फिफ्टीवर तयार होतो कणकवलीमध्ये एक दोन सीट तुम्हाला लढवावं लागतील हे जर आम्हाला राणेसाहेब सांगून आम्हाला ठेवलं होतं पण एक दोन सीट पण नाही फोटोही काढले गेले माझे काढले असते समजू शकतो सन्मान्य साहेबांचे काढले तिथे आम्हाला दुखलं तरी आम्ही बोललो राणेसाहेब जे डिसिजन घेतील आम्हाला ते मान्य आहे राणेसाहेबांनी डिसिजन घेतलं की आता तुम्ही थांबू नका कारण का हे काय कुठे इंटरेस्टेड दिसत नाही आणि तुमचे दिवस हे वाया जात मग आम्ही स्वळासाठी आम्ही मैदानात उतरलो तर असं दिसलं की प्रदेश अध्यक्ष एवढं मोठं पद तुमच्याकडे आहे पण तुम्ही तीन तीन दिवस सिंधुदुर्गात बसता ते कशासाठी बसलेत तुम्हाला शेवटच्या टप्प्यात सांगितलं काय ठरलं त्यांचं त्या बैठकीमध्ये आम्ही सन्मान्य बावनपोळे साहेबांचं सा काम भारतीय जनता पक्षात बघितलं आम्ही सन्मान्य दादा पाटलांचं काम भारतीय जनता पक्षात बघितलं त्यांनी किती उंचीवर ह्या पदाला जाऊन ठेवलं हे आम्ही जवळून बघणारे कार्यकर्ते होते आपण राजकारण फक्त दोन तीन जिल्ह्यांचं करू नये हाच माझा प्रामाणिक सांगण्याचा प्रयत्न होता की आपण हा युती का नको हे अजून कारण कळलेलं नाही सिंधुदुर्गमध्ये नको तिकडे रत्नागिरीमध्ये किरकोळ सीटा भारतीय जनता पक्षाला मिळाल्या म्हणजे सगळे मिळून पण नसतील जिल्ह्यामध्ये तिकडे एक एक नगरपालिकेमध्ये तुम्ही एक सीट घेता दोन सीट घेता इथे आम्ही फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युला ठेवला मग तुम्हाला का नको होता हे सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेबच सांगू शकतील कारण का सगळे डिसिजन ते घेत होते जे आम्हाला ह्या बाजूला कळलं म्हणून मी बोललो की हा राग आहे का सिंधुदुर्गावर आणि एका प्रदेश अध्यक्षाने राणेसाहेबांचा शब्द एकदा राणेसाहेबांनी पस्तीस वर्ष एक हाती जे शब्द ह्या जिल्ह्यामध्ये दिला तो शब्द प्रत्येक कार्यकर्त्यांनी पाळला प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी पाळला पाळला आम्हाला दुःख तेच आहे की राणेसाहेबांचा शब्द तुम्ही का पाडलात हाच आमचा विषय होता आणि म्हणून राणेसाहेबांनी सांगितलं की निलेशातून थांबू नको तुझा पक्षही मोठा आहे कुठेही काय जी तडजोड करावी लागली जिथे जिथे उभे करावे लागतील तिथे तिथे तुम्ही तुमचे उमेदवार उभे करा हे माझा सांगण्याचा प्रयोग होतो होता आणि म्हणून मी मला असं वाटलं की हो थी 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 नहीं। ता नहीं। ती खतखत होती ती कुठेतरी लोकांना कळावी नाही तर असं काय वाटू नये की रत्नागिरीमध्ये झाली आणि सिंधुदुर्गात झाली नाही तर रत्नागिरीची संख्या ही ट्वेंटीच्या आत आहे तिथे उभे किती आहेत सातशे सातशे काहीतरी असतील त्याच्यामध्ये फक्त वीस बीजेपी वीसच्या आत म्हणजे जे काय असेल आकडा तो हे कशासाठी झालं मला काय माहित नाही म्हणून मी हा विषय तुमच्यासमोर ठेवला